धर धर धर. मित्रांनो इथं बघा कंते पाखराचा कोटा आहे. जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आम्ही आलोय किरवं धराय. बघू आज आपल्याला किरवं मिळता का नाही, कारण मगाशी पाऊस होऊन गेलाय, घाट माथ्यावर आलोय आपण. आता सध्या आम्ही खिरेश्वरचे ते भिंती आहे इथं. तर व्हिडिओ पूर्ण बघा, जर किरवं मिळालं तर चांगलीच गोष्ट आहे. आणि मित्रांनो माझे चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आज आपले बरोबर रोहन भाऊ आहे आणि भास्कर ठोंबरे. तर चला आम्ही तिघ जण आता किरवं धरायला चाललोय. रोहन भाऊ निघाला पुढं. रोहन भाऊ आपला गाईड आहे आज बरं का. बराच पाऊस होऊन गेलाय मागाशी. खरं तर आपण आहे ना एक अर्धा एक तास आधी लागे इकडं. जाऊ द्या, काय हरकत नाही, थोडा उशीर झालाय आपल्याला, पण हा पण बघू जर मिळाले तर चांगलीच गोष्ट आहे.
माळ आहे का इथे सगळं? हम्म? बिळात नाही उघडली.
नाही ना म्हणजे तिकडं जायचं पुढं. भुईफोड भुईफोड हेरा मित्रांनो.
पुढ पुढे ना.
हा जरा मठ्ठी लाग आणि जरा दोन चार असत्या म्हणजे आपण भाजीला नेला असता कालवानाला.
हा बाजू झालं.
जाऊ द्या, आज आपण भुईफोड नाही आलो, आज आपण किरव्यानं आलोय. तर किरवेच बघू.
पाणी बघ साचलं. पाण्यात झालं.
पाणी बरंच साचलंय इकडं. बेळा जरा कमी आहे रोहन. तिकडच निघायचा का?
चल,
वाट कुठं ही
सापडलं. येऊ येऊ हे इथे येऊ.
किरवा याच्यात?
गेला गेला किती सापड्या सेवा मला ना.
हा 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 अरे याच्यात वाता बरं का रे, म्हणजे आपल्याला चान्सेस हाया. वाता बेळा हो पण गेलाय मित्रांनो. मगाशी हा पाऊस झाला ना तवा आपण खरं लागायचं
निघून गेला.
बेळा मसा, पण आता पाऊस नाही ना. हे काय बेळा मसा.
पळालं हाया बर का बिळानो. मित्रांनो, इथे एक किरवा निघालेला बरं का, पण तो माया तोपर्यंत पळाला, बिळात पळाला. आणि इकडं रोहन भाऊन एक धरलाय बरं, पण मोकार बारीक आहे. उलटा दाखव. हा हा हे बघा, मोकार बारीक आहे. धर धर धर. दुसरा एक मिळाला बरं का मित्रांनो. बरं आहे बरं आहे तसा. हे बघा, अरे हे बघ हे बघ हे बघ, इथे एक आहे, इथे एक आहे. धर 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 धर. हा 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 चांगला आहे, चांगला. मित्रांनो बघा, आपल्याला वाटलेला का किरव मिळायचं नाही, पण मिळता बरं का, कारण मगाशी पाऊस झालेला आहे त्याच्यामुळं किरव मिळता आपल्याला. तर बघू अजून आपल्याला किती किरव मिळता. भास्कर शेठ दिसला काय ना, डायरेक्ट धरायचा. हे बघ हे बघ आणि या या पाक,
आता बिळात होता ना,
कारण तोपर्यंत ना हा.
जातो ना एक एक दोन दोन आता चार चार पाच पाच पकडत होता.
याच्यात एक होता पळाला. नेमकी ते बिळा होय ना, तोंडा होय, त्याच्यामुळे ते आपल्या हाती नाही लागत. बरंच लांब हिंडता काय काय फार बिळ सोड. हा कुठं पुढे आहे?
पुढं पण आहे ना ते गेलाय.
हा आहे आहे. धर धर याल धर, याल धर पटकन धर. हम्म धरला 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 धर. मित्रांनो इथं आपल्याला दोन किरव मिळाला एक एक जागी. अरे तिसरा आहे. हा धर धर धर. हे बघा तिसरा आहे धरला. अरे मरणाचा किरवा इथं. अरे ह्यो इथं ह्यो हे बघ हे बघ. ए अरे अं, भास्कर पिशवी आण, पिशवी आण, पिशवी टाका लवकर, जायचं पळून नाही तर. यार इकडं जरा हिरवा गावात आहे त्याच्यामुळे इकडं जरा जास्त भेटला आपल्याला हिरवा. अजून मिळतील
हातवर खाले की माझे
पातवाड. हा अरे इथे काय कोणी ग?
मोर येतो.
अरे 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 प- पकडा पकडा पकडा. रोहन हे बघ हे बघ हे बघ हे बघ. हा हे बघ. हा हा जब्बर. ओ या पिशवी पिशवी घे.
मग तो वल वल ओलावा जास्त
हे बघ, हे बघ, इकडे एक निघाला, हे बघ. हा हा धर धर. हा बघा बघा रोहनची तारांबळ, एकेच जागी तीन चार किरव मिळाला. टक टक.
जसं
अहो नाही चावतो आला. अरे ते किरव काय लय जोरात चावता.
अडचणीत असते.
नाही इकडे चला, इकडे खाली कुठं. धर धर मग धर. हा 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 चांगला आहे रे, बघू झोपर आहे ना.
चांगलं
हा आपण तिथूनच आलेलो, इकडे चला खाली आता.
इकडं आलो, फायदा झाला.
हा मग काय नाही, नाहीतर आपण जरा कटाळाच केलेला इकडे यायचा.
इकडं पाऊस जास्त पडला.
आपण म्हणलं मिळता का नाही इथून नीट. हा धर धर धर. काय होता, पळाला नाही, हाती लागला ना बिळाच्या जवळ. इकडून बघितला का? हे झाडांचे कडे ना बरीच राहता. रोहन
कुठे
हे बघ, हे बघ, बस का, हे बघ, हे बघ, सावकाश काटे वरती. अरे धर, नाही चावत
आणि थोडी याच्यापेक्षा मोठा झाला.
ते पण ढवळं पिवळं.
हम्म
हम्म पण ते ढवळ्या पिवळ्यांपेक्षा ना हे खायला चांगलं.
हम्म ते चांगलं खायला.
हा ना, धर हा धर धर धर. अरे अरे घाल हात, पळाला. <laughs> येत परत गेला. त्यासाठी ना दिसला का लगेच पकडायला जायला लागत. पण माझ्या हातात मोबाईल आणि एका हातात बॅटरी, त्याच्यामुळं तो हाती नाही लागला. हे इथं भास्कर शेठ, हे इथं तुमच्या डोळ्या डोळ्यासमोर.
कुठं? हा हा एकच जाते.
एकच एकच इकडं पिवळा आहे ना, ढवळा आहे ना, तो कवचित का नाही रे.
हा. हा. हम्म, आमच्या लय मोठा लय.
इकडं खाली जायचा का नको? इकडं हा इकडं राहिलाय आपलं. इकडं भारी काम झालं ना आपलं.
बोलावं आहे नाही तर जास्त.
अरे इकडून नाही मरणाच्या बिळा. हे बघ हे बघ रोहन, इथं माझ्या बॅटरीच्या फोकस वर तेवढे लांब खाली ना फोकसच नाही माराय पाहिजे ते लगेच.
पळतो.
हा सावध होऊन पळता. हा हा तर तर हे इथे हे काय, हे बघ हे बघ, हा घे. जायचं नाही बिळात. सावकाश सावकाश. कुठं रे? हा हा आता नांग्या चालू नाही. थांब थांब थांब. हो खो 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 हे इथे. मित्रांनो आज किरव्यांचा पाऊसच आहे, मरणाचं किरवा, किरवच किरवा. हो घ्या पिशवीत घ्या टाक.
असं नाही का काय?
मित्रांनो बघा आपण आवड पिशवी बस किरव धरला आणि रोहन भाऊच्या हातात पण इकडं आहे. तर आता आपण ही पिशवी आहे ना वाचणार आहे बॅगेत, कारण आपल्या दुसरी पिशवी नाही. तर हे किरव बॅगेत वतू आणि परत पिशवीत गोळा करू.
वर जरा, वर जरा. हम्म.
हम्म वत आखी पिशवी आणि चैन लावून घ्या.
मरत नाही.
अर अर तसं नको ना, तसं नको, सावकाश.
तसं तो मरल तो मग ते फेकून द्यायला लागल.
हम्म, तसं नको, हाताना काढा ना, ते कुठं आवडं गुतलंय. हम्म.
रोल. तर मित्रांनो बघा आवड किरवा आपण आहे ना वतला बॅगीत आणि आता परत आपण पिशीत गोळा करणार आहे.
किती किरव आहेत.
तर चला घ्यावं आता ही चेन लावून. ओ घ्या घ्या लावून लावून घ्या.
हम्म. हा पाऊस आला का? अरे पाऊस आला का?
हम्म हम्म नॉर्मल उघडी राहू द्या, तेवढी नाही तेवढी नाही हो.
हं, हा उगाच थोडं. हा बस.
हा हम्म मित्रांनो इथं बघा पाखराची दोन अंड्या भुईटा का काहीतरी होता त्या उडून गेला. त्याच्यानंतर आम्ही बघितलं तर तिथं त्याचा कोटा आहे. बघा कसा गवताचाच कोटा केलाय आणि दोन अंड्या. मित्रांनो नंतर आपल्याला काय आवड मिळालं नाही बरं का. एक सात आठ दहाच होय पिशीमध्ये. हां हे बघा. तर मित्रांनो नंतर आहे ना आपण दहा बाराच किरवा पकडला, जास्त काय पकडलं नाही कारण उशीर पण झालाय, साडे दहा वाजला. तर आता आपण निघणार आहे घरी. मित्रांनो बघा आवड किरवा आज आणला आपण धरून. रोहनना काही नेलं नाही, भास्करला दिलं काही आणि हे आवडा आपण आणला. तर बघा थोडं भारी दिसता किरवा. तर व्हिडिओ आवडला आहे तर लाईक करा, माझे चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा.